पक्षाने संधी दिल्यास प्रभागमध्ये उमेदवारी दाखल करणार. Karanja शहरातील समाजसेवक, प्रभाग क्रमांक 15 मधील रहिवासी फजल उर्फ मुन्ना पठाण प्रभाग क्रमांक 15 मध्ये राष्ट्रीय Congress पक्षाने उमेदवारी दिल्यास निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असल्याचे मत व्यक्त केले आहे. यांचे मागील राजकीय कारकिर्दी पाहिले तर त्यांनी राष्ट्रीय Congress पक्षासोबत एकनिष्ठ राहून कार्यकर्ता म्हणून काम केले आहे. मागील कित्येक दिवसापासून राष्ट्रीय Congress पक्षाच्या विचाराने राजकीय वारसा पुढे नेत आहेत, असे शहरातील राजकीय तज्ज्ञांचे मत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजणार असल्याने शहरातील प्रभाग क्रमांक 15 मध्ये राष्ट्रीय Congress पक्षाचे उमेदवारी दिली तर निवडणूक लढविण्यास तयार असल्याचे सांगितले आहे. जुना सक्रिय कार्यकर्ता असल्याने पक्ष उमेदवारी देईल असे सुद्धा मुन्ना पठाण यांनी सांगितले आहे. सामाजिक कार्यामध्ये परिसरात अव्वल असणारे मुन्ना पठाण यांनी Congress च्या अनेक आंदोलनात सहभाग नोंदविला होता. त्यामुळे मुन्ना पठाण यांना Congress ने उमेदवारी दिली तर जास्त प्रचार सुद्धा करण्याची आवश्यकता पडणार नाही, असे त्यांच्या चाहत्यांनी सांगितले आहे. Wasim Khan, 24 news.